कराडचे कार्यमुक्त मुख्याधिकारी शंकर खंदारे लाच प्रकरणी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. दहा लाख रुपयांची लाचेची केली होती मागणी, पाच लाख रुपये स्वीकारताना रंगेहात सापडलेत. खाजगी इस्मानासह सहाय्यक नगररचनाकार, कनिष्ठ लिपिक लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. पाच दिवसापूर्वी राज्यपालांच्या आदेशाने कार्यमुक्त केले होते शंकर खंदारेंना. कराडकर नागरिक ज्या मुख्याधिकाऱ्यांना त्रस्त होते, अखेर जाता जाता या मुख्याधिकाऱ्यांनी आपला रंग दाखवलाच. कराडचे नागरिक या मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होते. नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी सुद्धा या मुख्याधिकाऱ्यांच्यावर नाराज होते. मात्र त्यांच्या पुढे कोणी अधिकारी कर्मचारी नोकरी जाण्याच्या भीतीने काहीच बोलत नव्हते. या महाशयांनी मात्र कराडच्या कराडला वाऱ्यावर सोडल्याची चर्चा कराडमध्ये सुरू होती. आता हे महाशय चक्क लाच घेतानाच लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. कार्यमुक्त मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्यासह सहाय्यक नगर रचनाकार स्वानंद सिरगुप्पे तसेच बांधकाम विभागाचा कनिष्ठ लिपिक तौफिक शेख या चौघांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार फिर्यादीने लाचलुचपत विभागाकडे केली होती. त्यानुसार अजिंक्य देव या खाजगी इस्मानाकडून लाच घेताना कार्यमुक्त मुख्य मुख्याधिकारी आणि त्याचे तीन साथीदार सापडलेत. लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. अवघ्या काही महिन्यापूर्वी कराडचा कारभार सांभाळणारे हे कार्यमुक्त मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी आपल्या उद्धटपणामुळे कराडकरांना वेठीस धरल्याचं अनेक वेळाला पाहायला मिळालं. पण जाता जाता तर त्यांनी कराडला वाऱ्यावर कसं सोडलं होतं याचाच हा पुरावा म्हणावा लागेल. अखेर शंकर खंदारेंना उतावळेपणा नडलाय आणि जाता जाता कार्यमुक्त झाल्यानंतर ते लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. असलं मुल्ला, कराड वार्तासाठी.